येथे उमेद कर्मचाऱ्याच्या वतीने राजमाता सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी, ज्यांनी स्त्रियांबद्दल चुल आणि मुल ही भावना मोडीत काढत स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, स्त्रियांना सन्मानाचे जीवन मिळवून दिलं. आजची स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. स्त्रियांची जीवनशैली ज्यांनी पूर्णपणे बदलली अशा स्त्री शिक्षणाच्या आराध्य दैवता, भारतातील प्रथम स्त्री शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन करून प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा अभियान व्यवस्थापक माननीय सोमनाथ जगताप साहेब, पालवे साहेब, जिल्हा व्यवस्थापक Manjusha Dhivar madam, Babasaheb Sarode sir, Tausif sir, Ravindra Khalate, Atul Chate, Somnath Gunjal, Sarika Vidhate, Paurnima Kapile, Poonam Patekar, Dnyanesh Gavhane, Chandralekha Gaikwad, Pravin Barekar आदी कर्मचारी उपस्थित होते.
उमेद अभियानाचं आपलं S24 आहे.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन.
हे 2 मिनिटं.
हा, आज त्यांची जयंती, जन्मदिवस. उमेद अभियानाचा आज प्रभाग संघ लेखापाल उजळणी प्रशिक्षणाच्या चौथ्या बॅचचा हा शेवटचा दिवस, तो शेवटचा दिवस आणि सावित्रीबाईंचा जन्मदिवस. योगायोगाने आपण सर्व एकत्र आलो. आपल्या सर्वांची पुण्याईच असेल म्हणून आपण सर्व एकत्र आहोत. सावित्रीबाईंचा जन्मदिवस हा आपल्या सर्वांचाही जन्मदिवस म्हणावा एका अर्थाने, कारण त्यांच्यामुळेच आज महिला शिकली, मुलगी शिकली, महिला शिकली आणि महिला शिकली म्हणून आज मी इथं आहे. तर त्यांचा खूप आदर आहे. तर माईंचे कोटी कोटी धन्यवाद की त्यावेळेस त्यांनी जो लढा दिला त्या लढ्यामुळे आज आम्ही सर्व इथं आहोत आणि तुम्ही सर्व इथं आहात.
इकडंच होय ना.
नमस्कार. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त उमेद अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. आणि आजचा हा उत्सव, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचा हा उत्सव पूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना आज नगर जिल्ह्यात उमेद अभियानाच्या सर्व भगिनी एकत्र येऊन हा जिल्ह्याच्या ठिकाणी हा सगळा उत्सव साजरा करत आहोत. या सर्व सावित्रीच्या लेकी ज्यांच्यामुळं हे सर्व महिलांना एक सन्मानाचा, एक आदराचा आणि शिक्षणाचा एक ठसा आज त्या उमटू शकत आहे की एक चांगलं देशभरात चांगल्या पदावर या सर्व महिला आपलं कर्तृत्व बजावत आहे. हे फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी घेतलेल्या केलेल्या संघर्षामुळे. तर ह्याबद्दल सर्व महिलांना आणि पूर्ण देशभरातील सर्वांना त्यांचा आजच्या जयंतीनिमित्त आदर व्यक्त करतो आणि त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.